माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांना धक्का बसला असून इथून शेकापच्या अनिकेत देशमुख यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलंय.
लोकसभा निवडणुकीनिमित्त महायुती असो वा महाविकास आघाडी यांच्यात उमेदवारांची चाचपणी करताना कुठे बंडखोरी तर कुठे नाराजी दिसून येत आहे. अशातच सर्वाधिक चर्चेत असलेला माढा मतदारसंघात आणखी एक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेकापचे अनिकेत देशमुख यांनी धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त करत अपक्ष अर्ज दाखल करणार आहेत असं सांगण्यात आलं. याबाबत अनिकेत देशमुख म्हणाले की, चर्चेला आम्ही पाठिंबा दिला हे म्हणणं योग्य राहणार नाही. आम्ही दुधखुळे नाहीत. माढा मतदारसंघातील या सर्व घडामोडीत आमचा वापर करण्यात आला असं माझी स्पष्ट भूमिका आहे. प्रत्येक वेळी एकंदरीत सगळ्यांना अंधारात ठेवून या गोष्टी घडवल्या जात आहेत. हा आमच्यासाठी राजकारणातील धडा आहे. यापुढं अशी चूक होणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
चर्चाला आम्ही पाठिंबा दिला असं म्हणणं योग्य नाही राहणार. तर मग अशी भूमिका आम्ही घेण्यासारख्या म्हणजे दूध खोळे आमचे दात दुधाचे नाही आहेत. ह्या सर्व भूमिकेमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणानं आमचा वापर केला गेला आहे, हे असं माझी भूमिका आहे स्पष्ट. प्रत्येक वेळेस आता मी काही सर खोलात जाणार नाही, कुणावर काही टीका करणार नाही, पण एकंदर सगळ्यांना अंधारात ठेवून केलेल्या ह्या गोष्टी आहेत आणि त्याचा बळी आम्ही पडलो आणि हा आम्हाला राजकारणातला एक धडा आहे. पण इथून पुढं अशा कोणत्याही चुका होणार नाहीत आणि ह्या माध्यमातून आम्ही चर्चा करून व सगळ्यांचं एकमत झालं तर उद्या सकाळी आम्ही फॉर्म भरणार.